नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, मी पवन पाटील, FOCUS BIOTECH या कंपनीकडनं आलेलो होतो. आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रल्हाद विश्वनाथ शिंदे, राहणार पळसगाव, पोस्ट घोडेगाव.
अ, अ, मोबाईल नंबर सांगा दादा तुमचा.
चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठ्याण्णव तेरा तीस.
दादा, तुम्ही या मक्यासाठी तुम्ही FOCUS BIOTECH कंपनीचं फायटर आणि मोर वापरलेलं होतं, बरोबर?
हो.
तर तुम्हाला या फायटर आणि मोर वापरल्यामुळे रिझल्ट काय जाणवतोय आपल्या प्लॉटमध्ये?
मला रिझल्ट म्हणजे असा, मी पहिले औषध याच्या अगोदर पहिले औषध मारली होती, तर त्याच्यात इतका रिझल्ट निवडला असा, इतका याच्यामध्ये फार म्हणजे नव्याण्णव टक्के म्हणजे लगेच इतका
नव्याण्णव टक्के तुम्हाला रिझल्ट या औषधामुळे वाटलेला आहे.
औषध. हो.
आणि म्हणजे किती अं, किती दिवस अं, झालेले या प्लॉटला फवारणी घेऊन?
आता फवारणी घेऊन पंधरा दिवस झाले असतील मला.
पंधरा दिवस झालेले आहे.
हां.
पंधरा दिवसामध्ये आता तुम्हाला आता रिटर्न परत फवारणी घेण्याची तुम्हाला आता गरज वाटत नाही या प्लॉटमध्ये, बरोबर?
काही गरजच नाही, गरजच
तर बाकी शेतकरी मित्रांना काय सांगणार तुम्ही या फवारणीबद्दल?
मी तर सांगेन बुवा, तुम्ही मोर फायटरच हे औषध त्याच्यावर मारा. आणि असं मी प बरंच सांगितलं मी दोन चार जणांना, आणि मला तुम्ही बोलल्यानंतर मारल्यानंतर बी फोन बी आलते, बाबा हे रिझल्ट कसा आहे याचा, तर त्यांना पण सांगितलं.
हा, म्हणजे तुम्हाला बाकी शेतकऱ्यांनी कॉल पण केले मी तुमचा ना फोटो वगैरे टाकल्यानंतर, बरोबर?
हा, हो,
तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही हेच सांगणार की बुवा FOCUS BIOTECH कंपनीचं फायटर आणि मोर हे मक्याच्या आळीसाठी तुम्ही वापरलं पाहिजे.
हेच सांग, हेच मार, हेच मार. हो हो.
धन्यवाद दादा.